मुलं पळवणारी टोळी असल्याच्या संशयावरून धुळ्यातील राईनपाडा गावात 5 जणांना जीव जाईपर्यंत मारण्यात आलं. ही मारहाण होत असताना मारेकऱ्यांच्या क्रौर्याची परिसीमा गाठणारा एक व्हिडिओ माझाच्या हाती लागला. या व्हिडिओत पाचही जणांचे विव्हळतानाचे, ओरडतानाचे आवाज तुम्ही स्पष्टपणे ऐकू शकता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राईनपाड्यातील आरोपींवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानंतर मृतांच्या नातेवाईकांनी मृतदेह स्वीकारले आहेत. मृतांच्या कुटुंबियांना सरकारतर्फे 5 लाखांची मदत जाहीर करण्यात आली. दरम्यान राईनपाडा गावात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. आतापर्यंत या प्रकरणात 23 जणांना अटक झाली आहे. काँग्रेसनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आतापर्यंतचा सर्वात मोठा आरोप केला. नवी मुंबईत सिडकोच्या 24 एकर जागेबाबत मोठा घोटाळा झाल्याचा खळबळजनक आरोप काँग्रेसनं केला. सिडकोच्या ताब्यातील या जागेची किंमत तब्बल 1767 कोटी रुपये असताना ती फक्त 3.5 कोटी रुपयात बिल्डर मनीष भतीजा आणि संजय भालेराव यांना विकण्यात आल्याचा आरोप काँग्रेसनं केलेला आहे. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून संजय निरुपम यांची लवकरच उचलबांगडी होण्याची शक्यता आहे. माझाच्या सूत्रांनीही माहिती दिली. निरुपमांच्या जागी मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षपदासाठी कृपाशंकर सिंग आणि भाई जगताप यांच्या नावांची चर्चा आहे. काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रभारीपदी मल्लिकार्जुन खरगे यांची नियुक्ती झाल्यानंतर संघटनात्मक बदलाचे वारे वाहू लागलेले आहेत. भारतीय क्रिकेट संघाचा माजी फलंदाज विनोद कांबळी याच्या पत्नीविरोधात मारहाणीची तक्रार नोंदवण्यात आली. मॉलमध्ये झालेल्या मारहाणीचे 2 CCTV फुटेजही समोर आलेले आहेत. आपली पत्नी अँड्रियाला एका व्यक्तीनं चुकीच्या पद्धतीनं स्पर्श केला असा दावा विनोद कांबळीनं केला. मात्र अंकित तिवारीचा मोठा भाऊ अंकुर विनोद आणि त्याच्या पत्नीवर विनाकारण मारहाण केल्याचा आरोप केला आहे. दिल्लीच्या बुराडी भागात एकाच घरातून 11 मृतदेह मिळाल्याच्या घटनेत मोठा खुलासा करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार भाटिया परिवार आत्महत्या करत नव्हतं, तर डोळे तोंडावर पट्टी बांधून अनुष्ठान करत होतं. त्यांच्या घरातून मिळालेल्या रजिस्टरमधून पोलिसांनी हा निष्कर्ष काढला. दरम्यान घरातील सर्वात लहान मुलगा ललितचा या प्रकरणात हात असू शकतो असा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. उत्तर थायलंडमध्ये चियांग राय भागात थाम लुआंग गुहांमध्ये अडकलेली थायलंड फुटबॉलची टीम अखेर सापडली आहे. 23 जूनला 12 मुलं आणि त्यांचे 25 वर्षांचे प्रशिक्षक फुटबॉलच्या सरावानंतर शिरले, पण तेव्हापासून त्यांचा आवाज कुणीच ऐकला नव्हता. थायलंडमधील ही चौथ्या क्रमांकाची मोठी गुहा आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांची सुटका होण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू होते.
सध्या सर्वत्र चर्चा आहे ती मुकेश आणि नीता अंबानींचा मुलगा आकाश आणि श्लोका मेहताच्या साखरपुड्याची. साखरपुड्याच्या दिवशी मीडियाला आकाश आणि श्लोकाचा सेपरेट कपल फोटो हवा होता, पण नीता अंबानी काही केल्या सुनेचा हात सोडायला तयार नव्हत्या. त्यावेळी आकाशनं सरळ आईचा हात बाजूला सारला आणि श्लोकासोबत पोज दिली. या दृश्यांची सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. नागपूरमध्ये येत्या लोकसभा निवडणुकीत केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी विरुद्ध नाना पटोले असा सामना रंगण्याची शक्यता आहे. कारण पक्षानं सांगितलं तर मी गडकरींविरोधात निवडणूक लढणार आहे असं म्हणत नाना पटोलेंनी गडकरींविरोधात शड्डू ठोकण्याची तयारी केली. भाजपनं चॅलेंज केलं होतं की मला लोकसभा आणि विधानसभेत जाऊ देणार नाही, मला रस्त्यावर फिरण्यास भाग पाडतील, आता हे चॅलेंज मी स्वीकारतो असं म्हणत पटोले आक्रमक झालेले आहेत. नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ काल एकाच मंचावर पाहायला मिळाले. सप्तशृंगी गडावरील देशातील पहिल्या फ्युनिक्युलर ट्रॉलीचा उद्घाटन कार्यक्रम पार पडला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ट्रॉलीचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी छगन भुजबळही उपस्थित होते. भारतातील लोकांना बुलेट ट्रेनपेक्षा स्वच्छ, सुरक्षित आणि जलद रेल्वेची गरज आहे असं मत मेट्रोमॅन म्हणून ओळखले जाणारे ई श्रीधरन यांनी व्यक्त केलं आहे. बुलेट ट्रेन ही धनाढ्य लोकांची सवारी आहे. बुलेट ट्रेन सुरू झालेल्या देशांच्या तुलनेत भारत 20 वर्षांनी मागे असल्याचंही श्रीधरन म्हणाले. राज्यात प्लास्टिक बंदी लागू केलेली असतानाही मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमातच प्लास्टिकचे ग्लास वापरण्यात आल्याचा प्रकार समोर आला. वृक्ष लागवड संकल्पनेचा शुभारंभ रविवारी कल्याणमधील वरप गावात करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री, पालकमंत्री, राज्यमंत्री यांच्यासह अनेक आमदार, खासदार उपस्थित असताना उपस्थितांना पाणी वाटण्यासाठी बंदी असलेले प्लास्टिकचे ग्लास वापरण्यात आले. ग्रामीण भागातील वाढता असंतोष लक्षात घेऊन राज्य सरकारनं दुष्काळ जाहीर करण्यासाठीचे निकष शिथिल केले. पेरणीत सरासरीच्या तुलनेत 15% घट झाली तर दुष्काळ जाहीर केला जाईल, तर सरासरीच्या तुलनेत पेरणीत 25% अधिक घट झाल्यास गंभीर दुष्काळ जाहीर केला जाणार आहे. त्यामुळे आता दुष्काळ जाहीर करणं आणि त्यानंतर शेतकऱ्यांना मदत देणं, केंद्र सरकारकडून मदत मिळवणं राज्य सरकारला सोपं जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं मुंबईत पुन्हा एकदा बसायला सुरुवात केली. काल दुपारपासून मुंबईसह उपनगरात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. दरम्यान हवामान खात्याकडून 6 जुलैपासून गायब झालेला पाऊस पुन्हा सक्रिय होईल असा अंदाज देण्यात आला होता. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा गायब झाल्याने ही परिस्थिती निर्माण झाली होती.
सांगली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता घडामोडींनी वेग घेतला. ही निवडणूक लढवू इच्छिणाऱ्यांच्या मुलाखती जोरात सुरू झालेल्या आहेत. खास करून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मुलाखत देण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते. मुलाखत देण्यासाठी येणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या पाहता दोन्ही पक्षांच्या मुलाखत स्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. पंचगंगा प्रदूषणाच्या मुद्द्यावरून पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी महापालिका अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली. खोटी माहिती द्याल तर एकेकाला निलंबित करेन असा इशाराही यावेळी कदमांनी दिला. तसंच इचलकरंजीच्या मुख्याधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेशही कदमांनी दिले आहेत. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदीला जलपर्णीचा विळखा बसला आहे. दाक्षिणात्य चित्रपटांचा महानायक रजनीकांत यांच्या पत्नी लता रजनीकांत यांनी राज ठाकरेंची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. काल सकाळी लता या कृष्णकुंजवर दाखल झाल्या. यावेळी राज ठाकरे आणि त्यांची पत्नी शर्मिला ठाकरे यांनी त्यांचं स्वागत केलं. राजकारण, समाजकारण, सिनेमा अशा अनेक विषयांवर लता यांनी राज आणि शर्मिला ठाकरेंशी संवाद साधला.